चला, येतोय का आवाज सर्वांना? सर्वांना आवाज येतोय का? ठीक आहे, चला सुरू करूयात. थोडा लेट झालेला आहे व्हिडिओ बनवायला, ठीक आहे. तरी आपण व्हिडिओ अपलोड न करता आपण लाईव्हमध्ये सर्व माहिती सांगूयात. चला, सर्वांना आवाज येतोय का माझा? चला, पहा या ठिकाणी आठवी NMMSची परीक्षा झालेली आहे, ठीक आहे. आणि आठवी NMMSची परीक्षा आपली झालेली आहे, ठीक आहे. आता ही परीक्षा आपली 21 डिसेंबर रोजी घेण्यात आलेली होती आणि या परीक्षेचा निकाल लागलेला आहे पासचा, ठीक आहे. पास आणि नापासचा निकाल या ठिकाणी लागलेला आहे, परंतु मेरिट लिस्ट या ठिकाणी लागलेली नाही. बरेच विद्यार्थी विचारत असतात की सर मेरिट लिस्ट कधी लागणार आहे. तर लक्षात ठेवा, मेरिट लिस्ट आत्तापर्यंत लागणं अपेक्षित होतं, परंतु मेरिट लिस्ट अजून लागलेली नाही. तर या आठवड्यामध्ये मेरिट लिस्ट लागू शकते किंवा पुढच्या आठवड्यामध्ये लागू शकते. नक्की आपल्याला तारीख सांगता येत नाही, ठीक आहे. कारण आत्तापर्यंत मेरिट लिस्ट लागणं गरजेचं होतं, बरोबर ना. परंतु आपल्याला आता तारीख सांगता येणार नाही, त्यामुळे थोडंसं जर आपण बघितलं तर तुम्ही जरा थोडंसं निश्चित राहा, कारण का तर आज ना उद्या मेरिट लिस्ट लागणारच आहे. त्यामुळे तुम्हाला जर गुण असतील तर तुम्ही नक्की मेरिटमध्ये बसणार आहात. आता सर्व कास्टनुसार आणि जिल्ह्यानुसार वेगवेगळं मेरिट या ठिकाणी लागत असतं, ठीक आहे. तुमचे जर काय प्रश्न असतील, तुम्हाला मार्क पडलेत आणि किती मार्क पडलेत तर तुम्ही मला सांगा. या ठिकाणी आपण अंदाज एक लावू शकतो की तुम्ही मेरिटमध्ये बसताय की नाही, ठीक आहे. तर तुम्ही प्रश्न विचारू शकता. मेरिट लिस्ट या आठवड्यात किंवा पुढच्या आठवड्यामध्ये लागण्याची शक्यता मला तर वाटते, कारण एक थोडासा अंदाज देतो, कारण आत्तापर्यंत लागणं गरजेचं होतं, परंतु मेरिट लिस्ट लागलेली नाही, ठीक आहे. मेरिट लिस्ट लागल्यानंतर आपल्या ग्रुपवरती तुम्हाला मी सांगेन. चला, तर आपले काय प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता, ठीक आहे.
चला तुमचे प्रश्न विचारा, जे काय तुमचे प्रश्न असतील ते विचारू शकता. चला 80 मार्क आहेत EWS, ठीक आहे. 111 ओपन पुणे EWS, होईल, काय अडचण नाही, छान गुण आहेत तुम्हाला, ठीक आहे. सूर्यवंशी नांदेड ST 73 mark आहेत, होईल, कारण या ठिकाणी तुम्ही मेरिट लिस्टमध्ये याल. कारण SCचं मेरिट, STचं मेरिट खूप कमी असतं, लक्षात ठेवा. STचं मेरिट या ठिकाणी कमी असतं, त्यामुळे सातारा जिल्ह्यामध्ये तर 56 मार्क मिळालेला विद्यार्थीसुद्धा या ठिकाणी सिलेक्ट होतोय. सातारा जिल्हा जिथं मेरिट खूप असतं त्या जिल्ह्यात जर 56 मार्क घेणारा जर विद्यार्थी सिलेक्ट होत असेल तर तुम्हाला चांगले मार्क आहेत, ठीक आहे, 73 मार्क, त्यामुळे होईल. 147 बुलढाणा, तुम्ही राज्यात आहात, काय अडचण नाही. 118 मार्क सोलापूर OBC, ठीक आहे, तुम्ही 100% या ठिकाणी सिलेक्ट होत आहात. नाव काय आहे तुमचं? रेश्मा, ठीक आहे, होईल, काही अडचण नाही, ठीक आहे. नंदिनी SC caste 94, हां बसत आहात, ठीक आहे. आता मेरिट लिस्ट लागणं गरजेचं आहे. मेरिट लिस्ट आतापर्यंत लागणं गरजेचं होतं, परंतु अजून तरी मेरिट लिस्ट लागलेली नाही, ठीक आहे. त्यामुळे आपल्याला अजून 1-2 आठवडे प्रतीक्षा करावी लागेल. कधीही मेरिट लिस्ट लागू शकते, उद्यासुद्धा लागू शकते, काय सांगता येत नाही, कधीही लागू शकते, आपल्याला नक्की सांगता येत नाही उद्या लागेल का कधी लागेल, कारण आपल्याला एक थोडंसं आपण अंदाज सांगू शकतो, त्या पलीकडे आपण काय सांगू शकत नाही. आणि आतापर्यंत मेरिट लिस्ट लागणं गरजेचं होतं, परंतु लागलेली नाही, त्यामुळे कधीही लागेल, या आठवड्यात किंवा पुढील आठवड्यात केव्हाही मेरिट लिस्ट तुमची लागू शकते, ठीक आहे. नक्की आपल्याला तारीख सांगता येणार नाही, कारण आपल्याला माहीत नाही काय केव्हा लागणार आहे, त्यामुळे आपण थोडंसं वारंवार चेक करत चला मेरिट लिस्ट लागली की नाही, ठीक आहे. आणि फोन तुम्ही करत जाऊ नका, तुम्हाला मेसेज तुम्ही करू शकता, ठीक आहे. यावरती 9657604322 या नंबरवरती फक्त मेसेज करा, फोन करू नका, कारण फोन मी उचलत नाही, ठीक आहे. 118 OBC Ahmednagar, हां छान मार्क आहेत, तुम्ही सिलेक्ट होऊ शकता, ठीक आहे. सविता 118 OBC Ahmednagar बसत आहात, ठीक आहे.
OBC 85 Jalgaon 100% बसताय, काय अडचण येत नाही. 118 OBC Ahmednagar बसत आहात. 104 OBC Parbhani बसत आहात. 96 पुणे ST. STसाठी मी तुम्हाला सांगितले, ST कास्टवाल्यांना या ठिकाणी लक्षात ठेवा, ज्यांचा स्कोर 60पेक्षा जास्त आहे, 60पेक्षा जास्त ते विद्यार्थी बसणारच आहेत, लक्षात ठेवा. आणि मेरिट लिस्ट आज ना उद्या लागेलच ना, ठीक आहे. बरेच विद्यार्थी म्हणतात सर तुमचा व्हिडिओ जास्त दिवस झाला तुमचा व्हिडिओच नाही, कारण आपल्याला थोडीशी माहिती आता जर मी तुम्हाला सांगितलं की 5 दिवसांनी लागणार आहे, काय उपयोग आहे त्याचा? कारण एक थोडंसं आपल्याला सुद्धा माहीत नाही की मेरिट लिस्ट या ठिकाणी लेट झालेली आहे, परंतु आत्तापर्यंत लागणं गरजेचं होतं, ठीक आहे. त्यामुळे आज ना उद्या मेरिट लिस्ट लावायचीच आहे आणि ते लावणारच आहेत, बरोबर. त्यामुळे आपले मार्क किती आहेत, आपण बसतो का, आणि बसत आहातच तुम्ही. आता पास झाला, एक टप्पा झालेला आहे आपला, दुसरा टप्पा या ठिकाणी पूर्ण लवकरच होईल, ठीक आहे. तुमचे प्रश्न विचारा. निशांत 82 अहमदनगर ओपन, हां सारथीमधून होऊ शकतं, ठीक आहे. विचारा विचारा तुमचे सर्वांनी प्रश्न विचारायचे आहेत, ठीक आहे. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, सर्वांनी व्हिडिओला लाईक करा आणि आपले प्रश्न विचारा. मेरिट लिस्ट केव्हा लागणार आहे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. मेरिट लिस्ट या आठवड्यात किंवा पुढील आठवड्यात केव्हाही लागू शकते, ठीक आहे. आता तुम्हाला माहित आहे स्कॉलरशिपची उत्तरसूची ही आता आलेली आहे, त्यामुळे आता राहिला कोणता टप्पा, NMMSची मेरिट लिस्ट. तर लवकरच आपल्याला NMMSची मेरिट लिस्ट पाहायला मिळू शकते. चला तुमचे प्रश्न 109 मार्क आहेत 178 पैकी. सुभाष, ठीक आहे, तुम्ही बसत आहात, काय अडचण नाही. तुम्हाला सांगितलं 147 मार्क, ठीक आहे. बुलढाणा सर जिल्ह्यातून येईल का? आता राज्यात नंबर येईल, जिल्ह्यातून काय 147 मार्क आहेत तुम्हाला, ठीक आहे. 125. आणि आता पुन्हा पुन्हा प्रश्न विचारू नका ओम, ठीक आहे. तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी दिलेलं आहे, बाकीच्यांना प्रश्न विचारू द्यात. विजय मला 108 EWS Parbhani, EWS Parbhani, हां छान मार्क आहेत, बसू शकता तुम्ही. 106 OBC Buldhana Rahul, हां 103च्या वरती तुम्हाला मार्क आहेत, त्यामुळे तुम्ही बसू शकता. 103 104 मार्क लागतील आपल्याला, ठीक आहे. 78 सोलापूर SC, ठीक आहे, बसताय तुम्ही. सातारा SBC 101 100% बसताय, ठीक आहे. नाव काय? नीलम, हां बसत आहात.
लक्षात ठेवा, मेरिटमध्ये 2 मार्कांनी मेरिट जास्त तरी लागेल किंवा 2 मार्कांनी मेरिट कमी तरी होईल. ठीक आहे, जास्त मेरिट लागणार नाही. आता या ठिकाणी आपण जर बघितलं सातारा जिल्हा, लक्षात ठेवा सातारा जिल्हा, जे सातारा जिल्ह्यातील आहे त्यांचं जरा थोडंसं सांगतो मी. जे ओपन आहेत त्यांना लक्षात ठेवा 120 मार्क लागतातच. ठीक आहे, परंतु त्यांना सारथी पण आहे, सारथी NMMS, त्यामुळे बरेच विद्यार्थी या ठिकाणी लागू शकतात. त्याचबरोबर आपण म्हटलं NT क, बघा NT कसाठी आपल्याला 100 अधिक मार्क असणं गरजेचं आहे, बरोबर, 100 अधिक. त्याचबरोबर VJ अ असेल, ठीक आहे, त्यांनासुद्धा या ठिकाणी 100 अधिक मार्क असणं गरजेचं आहे. किंवा SC असेल, SCला या ठिकाणी 90पेक्षा मार्क असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ST असेल, STला मी तुम्हाला सांगितलं 56वाला सुद्धा सिलेक्ट होतोय म्हटल्यानंतर आपण एक 57 ते 58 मार्क पकडूयात, 57 ते 58 मार्क. ठीक आहे, मग तुमच्या जिल्ह्याचं पहा किती मेरिट लागेल ते. चला विचारा तुमचे प्रश्न. परभणी, एक मिनिट फक्त, सर्वांनी प्रश्न विचारायचे. चला सर्वांचे प्रश्न घेतोय, सर्वांनी व्हिडिओला लाईक करा. ठीक आहे, 106 विजय अहमदनगर खाडे, हां बसत आहात तुम्ही. ठीक आहे, भंडारा 102 OBC, हां होईल, 100 अधिक मार्क आहेत तुम्हाला, त्यामुळे तुम्ही सिलेक्ट व्हाल. ठीक आहे, निशांत 188. काही कमेंट करण्यापूर्वी जरा थोडासा विचार करा. पेपर आपला 178 गुणांचा आहे आणि आपण सांगता 188 मार्क आहेत. ठीक आहे, तर तुम्ही कमेंट करूच नका. ज्या विद्यार्थ्यांना आपल्याला मार्क पडलेत तेवढा वेळ या ठिकाणी प्रतीक्षा करतायत की मेरिट लिस्ट कधी लागेल आणि माझा नंबर या ठिकाणी लागतोय का, आणि आपण कमेंट काय करताय, कारण आपल्याला काम नाही त्यामुळे आपण कमेंट करतोय 188 मार्क आहेत. पेपर किती गुणांचा होता, 2 प्रश्न रद्द झाले 178, आणि आपण कमेंट काय करतोय ते बघा. ठीक आहे, कारण आपण वेळ घेताय म्हणजे माझा, बाकीच्या विद्यार्थ्यांना कमेंट करू द्यात. ठीक आहे, 110 EWS Pune, हां होईल, काय अडचण नाही. SC 82 Gadchiroli, Sumit, काही अडचण नाही, होईल. सातारा OBC 100% होते. सातारा OBCसाठी मार्क लक्षात ठेवा, OBCसाठी आपल्याला मार्क किती पाहिजेत, 104 प्लस पाहिजे. ठीक आहे, त्यामुळे होईल काम. 125 मार्क आहेत, त्यामुळे तुम्ही ओपनचं सुद्धा मेरिट या ठिकाणी गाठू शकताय. त्यामुळे तुम्ही OBCमध्ये आहात, त्यामुळे 104 125 मार्क खूप छान आहेत. ठीक आहे, चला 110 OBC Satara, हां 100% समर्थ स्वामी, काही अडचण नाही, बसताय तुम्ही. सर मेरिट लिस्ट केव्हा लागणार? मी तुम्हाला आत्ता सांगितलं की मेरिट लिस्ट आपण सांगू शकत नाही, परंतु या 2 आठवड्यामध्ये तर लागणं गरजेचं आहे. ठीक आहे, या 2 आठवड्यामध्ये तर मेरिट लिस्ट लागणे गरजेचे आहे. ठीक आहे, आज ना उद्या लागेलच. ठीक आहे, आपल्याला मार्क पडलेत, पहिला टप्पा पूर्ण झाला आहे, दुसरा टप्पा लवकरच आपला पूर्ण होईल. 112 सांगली ओपन, 112 सांगली ओपन होईल, काय अडचण नाही. शिंदे, आणि कोणीही या नंबरवरती फोन करायचा नाही, लक्षात ठेवा, फोन करायचा नाही, फोन केला तर उचलला जाणार नाही, लक्षात ठेवा. फक्त SMS करा व्हॉट्सअपला, परंतु फोन कोणीही करायचा नाही. आणि SMS केल्यानंतर थोडं वाट पहा, बरोबर, अनेक मेसेज आलेले असतात, त्यामुळे त्यांना उत्तरं देत असतो मी. चला पुढे विचारायचं असेल कोणाला तर तुम्ही विचारू शकता. सातारा SC 95 mark, 100% बसत आहात, काही अडचण नाही. OBC 111 Ahmednagar, सांगितलं तुम्हाला मी अगोदरच. ठीक आहे, 97 आहेत SC Satara, SC Satara 97, 100% बसताय, काय अडचण नाही. 90 प्लस या ठिकाणी आपलं मेरिट लागेल. ठीक आहे, चला विचारा पटपट. 113 EWS Dharashiv, हां ठीक आहे, छान मार्क आहेत. SC 92, ठीक आहे. मला जे अंदाज वाटतोय ना त्यांनाच मी या ठिकाणी रिप्लाय देतोय. ठीक आहे, लक्षात ठेवा, मी काय असं कोणालाही सांगत नाही. मला जे वाटतंय की बाबा हे विद्यार्थी लागू शकतो त्याच विद्यार्थ्यांना मी त्यांचे मार्क बघतोय. खूप छान मार्क आहेत. ठीक आहे, 116 बघा NT क कोल्हापूर, हा विद्यार्थी बसू शकतोय. पाटील, ठीक आहे, हा विद्यार्थी बसू शकतोय. आता या ठिकाणी पहा 119 कोल्हापूर ओपन, हा सुद्धा विद्यार्थी लागू शकतो, काही अडचण नाही. ठीक आहे, 105 मेरिट येईल का? तुमची कास्ट सांगा. SC 82 mark Gadchiroli, SCमधून आहात तुम्ही, लागाल, काय अडचण नाही. ठीक आहे, 110 OBC Ahmednagar, हां बसत आहात. सुप्रिया बसत आहात. OBCमधून तुम्हाला 104 जरी मार्क असते ना तरी तुम्ही बसला असता आणि बसत आहात, काय अडचण नाही, 100% बसत आहात. ठीक आहे, जळगाव 108 EWS, हां बसत आहात 100%. ठीक आहे, 106 OBC Buldhana 100%. OBCसाठी लक्षात ठेवा 100 प्लस या ठिकाणी स्कोअर पाहिजे या ठिकाणी.
हां सर, तुमचा टॉपर कितीचा आहे? आमचा टॉपर 159चा आहे, लक्षात ठेवा. आमचा टॉपर 159चा आहे. ठीक आहे, आमचा टॉपर 159चा आहे यावेळी. ठीक आहे. आता काही विद्यार्थ्यांनी मला मार्क सांगितलेत, परंतु माझा विश्वास नाही त्यांच्यावरती, काहीही सांगतात. एक तर विद्यार्थी आत्ता सांगत होता 188 मार्क पडलेत मला. काय 188 मार्क पडलेत? पेपरच 178 मार्काचा आहे आणि 188 मार्क म्हणतोय. चला, OBC एकूण विद्यार्थी पहा या ठिकाणी 98 विद्यार्थी होते आपले. 98 विद्यार्थ्यांनी मला मेसेज करून या ठिकाणी त्यांचे मार्क सांगितलेले. 98 विद्यार्थी, लक्षात ठेवा, एकूण आपल्या क्लासचे विद्यार्थी जे लाईव्ह येत होते त्यापैकी 98 विद्यार्थी या ठिकाणी जे आहेत त्यांनी मला त्यांचा स्कोअर सांगितलेला आहे. आणि बऱ्यापैकी या 98 पैकी मी तुम्हाला सांगू शकतो 70 ते 75 विद्यार्थी मेरिटमध्ये असणार आहेत, लक्षात ठेवा, 70 ते 75. ठीक आहे. 118 अहमदनगर, मी मला वाटते सांगितलेलं आहे. वेदांत बसत आहात तुम्ही, OBC मधून आहात, 104 105 मार्क जरी असतील तरी तुम्ही लागू शकताय. 118 मार्क खूप छान मार्क आहेत तुम्हाला. ठीक आहे, चला बाकीचे. हां, स्कॉलरशिपचा आपल्याला एक व्हिडिओ तयार करायचा होता, बरोबर का? जिल्ह्यानुसार या ठिकाणी मेरिट लिस्ट तुम्हाला एका अंदाज सांगायचा होता, परंतु स्पर्धा एवढी आहे की आपण नेमका अंदाज सांगू शकत नाही. ठीक आहे, तरी पण मी तुम्हाला एका वर्षाचा अंदाज सांगतो, पाठीमागच्या वर्षी किती मेरिट लागलेले प्रत्येक जिल्ह्यानुसार, त्यानुसार आपण एक व्हिडिओ बनवूया. ठीक आहे, उद्या परवा आपण काय करूया, लाईव्ह येऊयात आणि त्याद्वारे सांगूयात. ठीक आहे. चेतन SC 86 Chandrapur, बसताय तुम्ही 100%. 102 OBC Nashik, ठीक आहे, 102 103 मार्क असतील तरी तुम्ही बसत आहात. ठीक आहे. 97 OBC Satara, अजून मार्क आपल्याला पाहिजे होते, परंतु ठीक आहे, छान मार्क आहेत. मेरिट लिस्ट लागेपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागेल. ठीक आहे. प्रताप शिंदे, ठीक आहे, 97 छान मार्क आहेत, फक्त आपल्याला मेरिट लिस्ट लागेपर्यंत थोडंसं थांबावं लागेल. 100 अधिक मार्क असते तर मी तुम्हाला सांगितलं असतं की 100% तुम्ही बसत आहात. ठीक आहे. सर SC 92 Bhandara, हां SC मधून आहात त्यामुळे काय अडचण येणार नाही आपल्याला. ठीक आहे. जळगाव SC 76 mark आहेत, होईल, काय अडचण येणार नाही. आताशी 5चा निकाल मी बघितले, बरेच या ठिकाणी मी बघितले, खूप छान पद्धतीने विद्यार्थ्यांचे फोटो लावलेत वगैरे. आत्ता आपल्याला पासिंगचा निकाल तर भेटलेला आहे, ठीक आहे, परंतु आपल्याला मेरिट लिस्ट येईपर्यंत काय सांगता येत नाही. ठीक आहे.
मला वाटतं अगोदरच्या विद्यार्थ्याने 188 मार्क सांगितले, मला वाटते त्याला स्कॉलरशिपचे मार्क सांगायचे असतील, त्याने यामध्ये विचारलं. ठीक आहे, त्याचे स्कॉलरशिपचे मार्क असू शकतात. काकडे SC Akola 92 लागेल का? हो लागेल. ठीक आहे, आपल्याला फक्त प्रतीक्षा करावी लागेल. ठीक आहे. SC Ratnagiri 85. SC आणि STचं मेरिट कमी असतं, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही निश्चित राहा जरा थोडंसं, कारण का जरा थोडंसं मेरिट 1-2 मार्कांनीच वाढतं, जास्त पण मेरिट वाढत नाही. आणि त्यात आता 2 प्रश्न रद्द आहेत, त्यामुळे एकूण पेपर किती 178 गुणांचा आहे. ठीक आहे. आणि अजून एक महत्त्वाची माहिती सांगायची होती, जे आता सातवीत विद्यार्थी आहेत, लक्षात ठेवा, जे आता सातवीत विद्यार्थी आहेत, सातवी, ठीक आहे, जे विद्यार्थी सातवीत आहेत त्यांच्यासाठी आपण लाईव्ह बॅच या ठिकाणी पहा, कोणतीही फी भरायची नाही, काय नाही, आणि निकाल पण खूप चांगला आहे, लक्षात ठेवा. ह्या 98 विद्यार्थ्यांपैकी जर 70 ते 75 विद्यार्थी जर आपले लागू शकतात तर लक्षात ठेवा, एवढेच विद्यार्थी लाईव्हला असायचे, 100, जास्तीत जास्त 100, त्यापैकी कोणीही नसायचं, लक्षात ठेवा. त्यामुळे यावर्षी या ठिकाणी लक्षात ठेवा, मी लवकरच सुरू करतो या ठिकाणी. तर 1 मे पासून लाईव्ह बॅच ही सुरू होणार आहे NMMSची. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त लिंक सेंड करा. जे गरीब आणि जे आर्थिक परिस्थिती नसलेले विद्यार्थी आहेत त्यांना थोडंसं या ठिकाणी परीक्षेबद्दल मार्गदर्शन मला करता येईल, लक्षात ठेवा. ठीक आहे, त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत लिंक सेंड करा. स्कॉलरशिपचं आपण सांगू शकत नाही आताच, ठीक आहे, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये त्याबद्दल चर्चा करूयात. 95 मार्क आहेत, पुणे SC merit लागेल का सर, प्लीज सांगा. हो, SC मधून आहात त्यामुळे काय सांगता येत नाही, लागू शकता तुम्ही. ठीक आहे. अश्विनी 110 EWS Sangli, okay, छान मार्क आहेत, ठीक आहे, लागू शकता. फक्त MTSC त्याचे तास आत्ता नाही घेत मी, परंतु NMMSची बॅच सुरू करतोय, लक्षात ठेवा. NMMSची बॅच आपण 1 मे 2024 पासून या ठिकाणी सुरू करतोय. ठीक आहे, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना लिंक सेंड करा. जे सातवीमध्ये विद्यार्थी आहेत त्यांना लिंक सेंड करा की बाबा त्याला सांगा की या ठिकाणी हा लाईव्ह तास असा आहे की ज्या ठिकाणी तुला एकही रुपया न देता या ठिकाणी NMMSमध्ये आपण मेरिटमध्ये येऊ शकतो आणि अभ्यासही करू शकतो. ठीक आहे, नाहीतर तुम्हाला माहीत आहेत की 2 ते 3 हजार रुपये घेतात लाईव्ह लेक्चरमधून, तेवढेच 10 प्रश्न असतात. ठीक आहे, परंतु या ठिकाणी आपण दररोज या ठिकाणी लाईव्ह घेतोय, त्यामुळे तुम्हाला घटकनुसार अगोदर मार्गदर्शन केलं जाईल आणि वर्षभर लाईव्ह असल्यामुळे तुमचा जास्तीत जास्त सराव होईल. ठीक आहे, काही विद्यार्थी हुशार आहेत परंतु त्यांना मार्गदर्शन भेटत नाही आणि मार्गदर्शन न भेटल्यामुळे ते विद्यार्थी तुम्हाला सांगतो, आता समजा ओपनचे विद्यार्थी असतील, हुशार विद्यार्थी असतील समजा, तर 120 मार्क आहेत, परंतु तो अभ्यास करून करून 110 पर्यंत येतो आणि त्याला थोडंसं मार्गदर्शन मिळत नाही, त्यामुळे तो मेरिटमध्ये येऊ शकत नाही. ठीक आहे, त्यामुळे ह्या विद्यार्थ्यांपर्यंत हे भेटणं गरजेचं आहे. MTSC या ठिकाणी लक्षात ठेवा, MTSला विद्यार्थी फक्त 6वी आणि 7वीचे बसवले होते आपण यावेळी, मला वाटतं त्यांचा निकाल पण लागलेला आहे. ठीक आहे, तर मला वाटतं ही जळगावचीच परीक्षा आहे. एक मिनिट, 104 OBC Solapur, हां बसत आहात, काय अडचण नाही. 125 OBC Sangli 100% बसत आहात, 100%. ठीक आहे. 81 ओपन पुणे, सारथीसाठी निवड होईल, सारथी NMMSसाठी. ठीक आहे, विचारा पटपट तुमचे प्रश्न. हां, MTSCमध्ये आपण बघितलं तर या ठिकाणी Marathi, गणित, बुद्धिमत्ता, ठीक आहे, आणि इंग्रजी हे 4 विषय आहेत, लक्षात ठेवा. तर 6वी 7वीला विद्यार्थी बसले होते, त्यांचा पेपर 200 गुणांचा होता. ठीक आहे, तर त्यांचा निकाल आत्ताच लागलेला आहे आणि या परीक्षांना जास्तीत जास्त विद्यार्थी बसतातच. ठीक आहे, परंतु आपण काय घेत नाही लाईव्ह लेक्चर द्यायचं. ठीक आहे, कारण गणित आणि बुद्धिमत्ता हे सेमच असतं, त्यामुळे वेगळं काही शिकवायची गरज नाही पडत. आणि लक्षात ठेवा, जे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळत नाही अशा विद्यार्थ्यांसाठी या क्लासचा फायदा खूप होतो, कारण लाईव्ह येतात विद्यार्थी आणि त्यांचा एक ग्रुप असतो आणि ग्रुपमुळे काय होतं, त्यांना वेळोवेळी काय होतं तर त्यांना मार्गदर्शन मिळतं, वेळोवेळी त्यांना समजते की क्लास किती वाजता आहे, जर आज क्लास नसेल तर सूचना तशी ग्रुपवरती पाठवली जाते. त्यामुळे या विद्यार्थ्यांपर्यंत लिंक तुम्ही सेंड करायची आहे. ठीक आहे, ठीक आहे, विचारा तुमचे प्रश्न पटपट. EWS Nanded 105 merit येईल का? हां येईल, काय सांगता येत नाही. थोडे अजून मार्क पाहिजे होते, परंतु आहेत चांगले मार्क. ठीक आहे, ठीक आहेत, भेटूया आपण उद्या. या ठिकाणी आपण लाईव्ह लेक्चर घेऊयात, त्यामध्ये तुमचे बाकीचे राहिलेले प्रश्न आणि स्कॉलरशिपमध्ये मेरिटमध्ये येण्यासाठी किती गुण हवेत त्याबद्दल सुद्धा आपण उद्या चर्चा करूयात. ओके, ठीक आहे.